चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार धुळे स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात आलाय. त्याच्याकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे घरफोडी केल्याची तक्रार दाखल होती. या तक्रारीमध्ये फिर्यादी यांचे सोन्याचे दागिने आणि रोख रुपये असे चोरीस गेले होते. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा इसम नामे रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण, अंबिकानगर धुळे यानं केलेला असून त्याचा शोध घेऊन त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला पोलिसी खाक्यात दाखवत त्याची विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याच्या एका साथीदाराच्या मदतीनं केला असल्याची कबुली देऊन त्याच्याकडील लाखो रुपयांचा मुद्देमाल त्यानं पोलिसांच्या ताब्यात दिलाय. तसेच त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला असून त्याची रवानगी आता पोलीस कोठडीमध्ये करण्यात आली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली आहे.
दिनांक 31 मार्च रोजी चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 लाखाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे चोरीस गेलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार त्याचा तपास करीत असताना रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण व फैजान उर्फ इन्या मुजलिम अन्सारी यांच्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये चोरी गेलेल्या मालापैकी 96,100 रुपयाचा मुद्देमाल रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण याने काढून दिलेला आहे व फैजान उर्फ इन्या अन्सारी हा अद्यापपर्यंत फरार आहे. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद.